नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात marathi tak युट्यूब चॅनल. मित्रांनो, मागच्या चोवीस तासामध्ये मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण राज्यात देखील भरपूर पाऊस झालेला आहे. त्यातच शेतकऱ्यांचं सोयाबीन तसेच कापूस व इतर पिकांचं नुकसान देखील खूप प्रमाणात झालेलं आहे. मित्रांनो, आपल्या शेताचं जर नुकसान झालं असेल तर बहात्तर तासाच्या आत पीक विमा कंपनीला पूर्वसूचना द्यायची असते. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पीक विमा क्लेम कसा करायचा. पीक विमा प्रोसेस ही खूप किचकट असते. भरपूर शेतकरी तो चुकीचा क्लेम केल्यामुळे रिजेक्ट होत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पीक विमा क्लेम करण्यासाठी सुरुवातीला आपल्या शेतामध्ये जावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन वस्तूची आवश्यकता असते. एक वस्तू जी आहे ती म्हणजे आपली पीक विमा भरलेली पावती. पीक विमा भरलेल्या पावतीवरती आपला जो पीक विमा पावतीचा क्रमांक असतो. आणि दुसरी गोष्ट जी आहे म्हणजे आपला स्मार्टफोन. आपल्याला crop insurance या ऍप मधून पीक विमा कंपनीचा क्लेम करायचा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती साईडला आपल्याला कोणत्या पद्धतीनं पीक विमा क्लेम करायचा आहे त्याची प्रोसेस दिसणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पीक विमा इन्शुरन्स क्लेम करा, तुम्हाला पीक विमा शंभर टक्के मिळेल. तर अधिक न वेळ करता जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवरती, पाहूयात पीक विमा कसा क्लेम करायचा. स्क्रीनवरती तुम्हाला साईडला स्क्रीन दिसत असेल, त्याच पद्धतीने तुम्हाला प्रोसेस करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही जर crop insurance ऍप डाउनलोड केलेलं नसेल तर सुरुवातीला तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला सर्च करायचं आहे crop insurance. Crop insurance search केल्यानंतर दोन नंबरचं दिसतं. मी अगोदरच डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा. मी डायरेक्ट ओपन करतो आणि आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. त्याच्यानंतर तुम्हाला इथे चार पर्याय दिसतील. तुम्हाला इथे फक्त तीन नंबरचा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. मी सांगेल तेवढंच करा, जेणेकरून काही चुका होणार नाहीत. कंटिन्यू ॲज अ गेस्ट. त्याच्यानंतर आपल्याला इथे पाच पर्याय दिसतील. तुम्हाला मी टिकमार्क करून दाखवतोय. क्रॉप लॉस, क्रॉप लॉस याच्यावरती जायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, crop loss intimation, crop loss status. तर आपल्याला सुरुवातीचा पहिलं क्रमांकाचा जे पर्याय आहे तो आपल्याला पर्याय इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे, ज्या मोबाईल नंबरवर आपण क्लेम केलेले जे रिसिप्ट आहे ते जाणार आहे. आणि सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला त्या मोबाईल क्रमांकावर सहा अंकी ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ऑटोमॅटिक पुढची प्रोसेस होणार आहे. सीझन, सीझन म्हणजे आपलं खरीप आहे का रब्बी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला इथं खरीप निवडायचं आहे. वर्ष दोन हजार चोवीस, स्कीम प्रधानमंत्री फसल बीमा योजना, फक्त हेच सिलेक्ट करा. त्याच्यानंतर आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे.
त्याच्यानंतर पुढच्या सिलेक्ट या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर पुढचं ओपन होईल. इथे आपल्याला आपण विमा कुठे भरला आहे ते आपल्याला टाकायचं आहे. आता विमा चार ते पाच ठिकाणी भरतात, त्याच्यामध्ये आपण जास्त करून सी एस सी सेंटरवरती पिक विमा भरला जातो. सी एस सी सिलेक्ट करा. त्याच्यानंतर चेकबॉक्सवरती क्लिक करा. आपल्याला तिथे आपल्याला पावती क्रमांक टाक टाकायचा असतो आणि जो काही आपली विमा पावती आहे त्याच्या डाव्या साईडला रिसिप्ट नंबर म्हणून जे आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पॉलिसी क्रमांक, पावती क्रमांक टाकल्यानंतर डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पॉलिसी नंबरवरती क्लिक करायचं आहे. आपल्या जितके काही गट क्रमांक असतील ते इथे आपल्याला इथे ओपन होत आहेत हे दिसतील. त्याच्यानंतर आपल्याला इथे पाहू शकता, मी तुम्हाला क्लिक करून दाखवतो. हा एक गट क्रमांक आहे. प्रत्येक गट क्रमांकाचा आपल्याला क्रॉप इंटिमेशन द्यायचा आहे. तर याच्यावरती इथं आपल्याला चेकबॉक्स दिसतोय, ह्या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला टाईप ऑफ इन्शुरन्स म्हणजे आपल्याला काय नुकसान झाले आहे, शक्यतो शक्यतो एक्सेस रेनफॉल हा पर्याय सिलेक्ट करा, इतर कोणताही पर्याय सिलेक्ट करू नका. जर तुम्ही इतर पर्याय सिलेक्ट केला तर तुमची पिक विमा मिळण्याचे चान्सेस कमी होत आहेत. त्याच्यानंतर डेट ऑफ इन्शुरन्स म्हणजे तुमचं नुकसान कधी झालेलं आहे, कालची तारीख मी टाकत आहे, तुमचं नुकसान कधी झालेलं असेल त्याची तुम्ही तारीख टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तीन पर्याय दिसतील. स्टँडिंग क्रॉप, सध्याला सद्यस्थितीमध्ये पिकं हे उभे आहेत त्यामुळे स्टँडिंग क्रॉपच सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचं नुकसान किती टक्के झालेलं आहे ते इथे आपल्याला टाकायचं आहे. मी ऐंशी टक्के टाकतो, शक्यतो ऐंशी टक्केच्या पुढे टाकू नका. अपलोड डॉक्युमेंट, तर मित्रांनो आपल्याला इथे टाकायचं आहे आपलं जे पीक आहे ते नुकसान झालेलं आहे त्याचा फोटो आपल्याला टाकून द्यायचा आहे. आपल्याला फोटो टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डॉकेट I D he show होणार आहे. मित्रांनो डॉकेट I D खूप महत्वाचे आहे, त्यामुळे डॉकेट I डीचा स्क्रीनशॉट घ्या, त्याची पावती तुम्ही तुमच्या विमा पावतीच्या बरोबर जोडून झेरॉक्स करून ठेवा, का तर जोपर्यंत तुमचे पिक विमा मिळत नाही तोपर्यंत डॉकेट I D आपल्याला लागणार असते. मित्रांनो त्याच पद्धतीनं आपल्याला इतर जे काही सर्वे क्रमांक आहेत, गट क्रमांक आहेत त्याचा इन्शुरन्स आपल्याला क्लेम करून घ्यायचा आहे.
मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला pik vima insurance claim करायचा आहे. pik vima claim करत असताना काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल निश्चितच तुम्हाला मी त्याची माहिती देईन. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. चॅनलला अजून नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही.